च्या कारकिर्दीमध्ये केलेल्या चांगल्या कारभारामुळे आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा उसाला दर देण्याचं काम हे आमच्या संचालक मंडळाने केलेलं आहे, याचा मनापासून आनंद आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. कृष्णा सहकारी साखर कारखान्याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली आणि कारखान्याची स्थापना होत असताना अनेक मोठ्या लोकांनी योगदान दिलं, अनेक लोक संस्थापक मंडळामध्ये होते आणि या सगळ्या लोकांच्या आशीर्वादाने स्वर्गीय जयवंतराव आप्पांनी तीस वर्ष कारखान्याचा अध्यक्ष म्हणून कामकाज पाहण्याचा एक टप्पा पूर्ण केला आणि या तीस वर्षामध्ये बावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा दर देण्याचं काम हे स्वर्गीय आप्पा आणि त्यांच्या संचालक मंडळांनी केलं. आमचं स्वप्न होतं की आत्ता देखील महाराष्ट्रामध्ये परत एकदा एक नंबरचं स्थान शेतकऱ्याला दर देण्याच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्याला सुविधा देण्याच्या बाबतीमध्ये, सभासदांचा बहुमान करण्याच्या बाबतीमध्ये कृष्णा सहकारी साखर कारखान्याचं हवं. आणि आज ते स्वप्न पूर्ण होताना आम्हाला दिसतंय की आज राज्यामधल्या सगळ्या सहकारी साखर कारखान्यांचे दर जर का बघितले तर त्या सगळ्या सहकारी साखर कारखान्यांच्या दरामध्ये एक नंबरचा दर देण्याचं काम हे कृष्णा सहकारी साखर कारखान्याने केलं. आज वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं चेअरमन साहेबांनी सांगितलं की दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत दहा वर्षामध्ये fair and remunerative price F R P याच्यापेक्षा एकशे चौतीस कोटी रुपये जास्तीचं देण्याचं काम कृष्णा सहकारी साखर कारखान्याने केलं. आणि एवढ्याच एकशे चौतीस कोटीवर आपण थांबलेलो नाही, तर एकोणसत्तर कोटी रुपयाची साखर मोफत सभासदाला पोहोचवलेली आहे. आणि मागच्या संचालक मंडळाने साठ कोटी रुपयाचं कर्ज घेऊन एफ आर पी पूर्ण करण्यासाठी कर्ज घेतलं होतं, त्या कर्जाची परतफेड देखील आमच्या संचालक मंडळाने केलेली आहे. याचा अभिमान देखील मला सभासद म्हणून वाटतो. या सगळ्याचा हिशोब केला तर दोनशे चौसष्ट कोटी रुपये आगाव या संचालक मंडळाने सभासदाला देण्याच्या बाबतीमधलं काम पूर्ण केलेलं आहे. आणि ही आकडेवारी सभासदापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं ही आकडेवारी सभासदापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की आपण हे काम करावं, चौकट घालावी आणि हे आकडे आपण प्रसिद्ध करावे, कारण हे आकडे हे आमच्या अहवालामध्ये देखील आम्ही नमूद केलेले आहेत.
मागच्या दहा वर्षामध्ये भांडवली कर्ज भरण्याच्या बाबतीमधलं काम कारखान्याने केलं. मागच्या दहा वर्षामध्ये किती कर्ज कारखान्याने भरलं? तर दहा वर्षामध्ये दोनशे तेहतीस कोटी रुपये कर्ज कारखान्यांनी बँकांमध्ये भरलं. हा देखील आकडा आम्ही आमच्या अहवालामध्ये नमूद केलेला आहे. प्रत्येक वर्षाला किती पैसे आपण भरतोय बँकेमध्ये याचे आकडे वर्षवार आम्ही इथं नमूद केलेले आहेत. आणि दोनशे तेहतीस कोटी रुपयाचं कर्ज हे आम्ही विविध बँकांमध्ये जे विस्तारीकरणासाठी घेतलेलं होतं किंवा मागच्या संचालक मंडळाने घेतलेलं होतं त्याची परतफेड देखील आपल्या संचालक मंडळाने या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केलेली आहे. पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस आपण निवडणुकीला सामोरे गेलो त्यावेळेला आपण सभासदांना शब्द दिला होता की आम्ही मोफत साखर घरपोच पोचू.
होय.
त्याच्या पाच वर्षाआधी आपण सभासदांना शब्द दिला होता की आम्ही मोफत साखर देऊ आणि त्यामुळं दहा वर्षामध्ये आपण केन कमिटमेंट चार्जेस म्हणून जे अहवालामध्ये नमूद करतोय ते खरं तर सभासदांना आपण जी मोफत साखर पोहोचवतोय त्याचा जो खर्च हा ताळेबंदावर पडतोय त्याला आपण केन कमिटमेंट चार्जेस म्हणून नमूद करतो. कारण जर का आपण तसं नमूद केलं नाही तर त्याच्यावर आपल्याला इन्कम टॅक्स भरायला लागेल. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मागच्या कालावधीमध्ये कृष्णा सहकारी साखर कारखान्यावर मोठ्या प्रमाणावर इन्कम टॅक्सची नोटीस आली होती, इन्कम टॅक्सची वसुली आपल्यावर लागली होती. पण देशाचे नेते आदरणीय अमितभाई शाह साहेबांजवळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक वेळेला विनंती केली, अनेक वेळेला मागणी केली, शेतकऱ्यासाठी, सभासदासाठी, महाराष्ट्रातल्या सहकारी तत्वावरच्या साखर कारखानदारीसाठी एक मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला आणि त्याच्यामध्ये दहा हजार कोटी रुपयाची जवळजवळ सवलत ही केंद्र सरकारने महाराष्ट्रामधल्या सहकारी साखर कारखान्यांना दिली आणि इन्कम टॅक्सची सगळी रक्कम वेव ऑफ करण्याचं काम केलं. त्यामध्ये आपल्या कारखान्यावर देखील इन्कम टॅक्स जो लावला होता तो देखील वेव ऑफ केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं केंद्र सरकार अभिनंदनास पात्र आहे की शेतकरी
हॅलो.
कृष्णा सहकारी साखर कारखान्यावर पाचशे कोटीच्या टॅक्सची नोटीस होती की पाचशे कोटी रुपये शेतकरी बांधवांना एफ आर पीच्या वर दिल्यामुळे इन्कम टॅक्स लागला होता, तो पाचशे कोटी माफ करण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून झालं. आणि भविष्यात काही इन्कम टॅक्स लागू नये याच्यासाठी ताळेबंदावर काही प्रोव्हिजन आपल्याला करावे लागतात, काही मांडणी आपल्याला करावी लागते आणि त्यामुळं ताळेबंदावर केन कमिटमेंट चार्जेसच्या बाबतीमधली मांडणी ही आपण ताळेबंदावर अशा पद्धतीने केलेली आहे ज्याच्यामध्ये चार्टर्ड अकाउंटंटचा सल्ला घेतलेला आहे, इन्कम टॅक्स कन्सल्टंटचा सल्ला घेतलेला आहे की भविष्य काळामध्ये कारखान्यावर कधीही इन्कम टॅक्सचं संकट येऊ नये.